हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कढी बनवणार आहोत. इथे मी हा 1 वाटी खवलेला नारळ घेतलेला आहे, ओला नारळ घेतलेला आहे. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि आलं घेतलेलं आहे. इथे मी हा कोकमचा आगाळ घेतलेला आहे. मी कोकम तर हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे मी अशा प्रकारे एक चाळण ठेवून त्यामध्ये गाळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे थोडंसं यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, यामध्ये अशाच प्रकारे आपल्याला 2 वेळा पाणी घालून थोडंसं परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कोमट पाणी थोडंसं छान निघतं. तर हे पहा, मी असं हे 3 वेळा हे यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याचा असा हा दूध काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता तुम्ही म्हणाल की हा चोथा आहे नारळाचा, तर हा वेस्ट होतो, पण नाही, तुम्ही हा आपल्या ज्या ओल्या भाज्या असतात त्यामध्ये टाकून घेऊ शकता, म्हणजे ह्याचं वेस्ट काहीच होत नाहीये. हे पहा, तर हे पहा, आपलं असं नारळाचं दूध काढून झालेलं आहे. मी यामध्ये कोकमचं आगळ थोडंसं घातलेलं आहे, पण ते कमी झालेलं आहे, म्हणून मी थोडंसं अजून एक्स्ट्राचं घालते. मी मीठ थोडं घातलं होतं म्हणून आता थोडंसं मीठ घालते. छान मिक्स करूया आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तर इथे मी तुम्हाला एक सोलकडीमध्ये टाकायला सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगत आहे. आता हे पहा, आपण कोकमचं आगळ घातलेलं आहे तरीसुद्धा आपल्या सोलकडीला छान कलर आलेला नाहीये. तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही जेव्हा नारळ मिक्सरमध्ये बारीक करायला घेता तेव्हा त्यामध्ये थोडंसं बीटरूट घाला, एक छोटासा तुकडा बीटरूटचा घाला, त्याच्याने ह्याचा कलर खूप छान येतो. आता मी सुद्धा तुम्हाला हे सांगायचं म्हणून तर मी इथे थोडंसं बीट घेतलेलं आहे, तर याच्याने तुमच्या सोलकडीचा कलर खूप छान येणार आहे. हे पहा, तुम्ही लगेच पाहू शकता ह्याचा कलर किती छान आलेला आहे. पण तो मिक्सरमध्ये जेव्हा बारीक होतं तेव्हा तो वरून दिसतसुद्धा नाही. आणि यामध्ये तर घालायचे आहे, सगळं करून झाल्यावर तुम्ही अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे. हे जिरं तुम्ही भाजून घ्या, ह्याची चव खूप छान सोलकडीमध्ये उतरते. थोडंसं कोथिंबीर घाला. हे पहा, आता तुम्ही पाहू शकता आपल्या सोलकडीला किती छान कलर आलेला आहे आणि हिची टेस्टसुद्धा खूप छान लागते. चला तर मग सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया.